नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी आहात का? मग ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. पण काही चुका टाळल्या नाहीत तर तुमचा हप्ता रोखला जाऊ शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या योजनेची अपडेट्स, कशा चुका टाळायच्या आणि खात्यात रक्कम कधी जमा होईल. चला सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार. पीएम किसान योजना 19वा इन्स्टॉलमेंट केंद्र शासनामार्फत देशातील शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजना राबवली जाते. या पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 आर्थिक सहाय्य केले जाते. हे 6,000 रुपये 3 टप्प्यांमध्ये 2-2 हजार या प्रमाणात दिले जातात. 4 महिन्यांच्या अंतराने हे रक्कम थेट डीबीटी मार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. देशातील अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांना 18 हप्त्यांचे पैसे जमा करण्यात आलेले आहेत. आता शेतकरी वाट पाहत आहेत ते म्हणजे 19व्या हप्त्याची. तो हप्ता कधी मिळणार, त्यासाठी अजून किती वाट पाहावी लागणार, हा प्रश्न शेतकऱ्याकडून विचारला जात आहे. परंतु या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. त्यासाठी काही नियम व अटी घालण्यात आलेल्या आहेत. त्याचा जर पूर्ण केल्या नाहीत तर तुम्हाला 19वा हप्ता मिळणार नाही. त्या कोणकोणत्या आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पीएम किसान 19वा हप्ता. पीएम किसानचा आतापर्यंतचे हप्ते वितरित करताना शासनाकडून बऱ्याच गोष्टींचे नियमांमध्ये सूट देण्यात आलेले होती, परंतु आता हे नियम बदललेले आहेत. त्यामुळे तुम्ही पीएम किसान योजनेशी संबंधित असाल तर तुम्हाला काही काम करणे हे आवर्जून गरजेचं आहे, नाहीतर पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता तुम्हाला मिळणार नाही, त्यापासून तुम्ही वंचित राहाल. पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता मिळविण्यासाठी शेतकऱ्यांना करावी लागणारी कामे पुढीलप्रमाणे. काम 1. पीएम किसान योजनेशी संबंधित शेतकऱ्यांनी सर्वप्रथम आपल्या जमिनीची पडताळणी करावी. हे काम न केल्यास पुढील हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाही. कृषी विभागाने योजनेशी संबंधित सर्व शेतकऱ्यांना हे करून घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. पीएम किसान योजना 19वा इन्स्टॉलमेंट. काम 2. केंद्र शासनाच्या पीएम किसान योजनेचा 19व्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला KYC करणे बंधनकारक आहे. जर तुम्ही या योजनेचे संबंधित असाल किंवा आधीपासूनचे लाभार्थी असाल तर हे काम लवकरात लवकर पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या हप्त्याचा लाभ मिळू शकेल. देशातील सर्व संबंधित शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे.
eKYC पूर्ण न झाल्यास पीएम किसान योजनेचे रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाही आणि पुढच्या हप्त्याच्या लाभापासून तुम्ही वंचित राहाल. काम 3. तुम्ही जर पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला आधार कार्ड लिंकिंगचे काम करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या आधार कार्ड बँक खात्याची लिंक करावे लागेल. ते न केल्यास पुढील येणारा 19वा हप्ता जमा होणार नाही. याची खबरदारी सर्व लाभार्थी शेतकऱ्यांनी घ्यावी. पीएम किसान योजना 19वा इन्स्टॉलमेंट. जर तुम्हाला कोणतीही समस्या असेल तर पीएम किसान योजनेच्या हेल्पलाईनवर संपर्क साधा. हेल्पलाईन नंबर 155261 किंवा 1800 115 526. तुमच्या जवळच्या कृषी कार्यालयालाही भेट देऊन माहिती मिळवा. मित्रांनो, पीएम किसान योजना शेतकऱ्यांसाठी एक मोठा आधार आहे. 19वा हप्ता वेळेवर मिळावा यासाठी सर्व माहिती अचूक ठेवा आणि eKYC वेळेवर पूर्ण करा. ही माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशा महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.